हे नमस्कार मित्रांनो, हा आपला पहिलाच ब्लॉग आहे आणि पहिल्याच ब्लॉगमध्ये आपण चाललेलो आहे कुडाळला. तर सकाळी साडेपाचची ट्रेन पकडलेली आहे. आपला भाऊ बाई आणि सकाळी असा सुंदर असा देखावा बघत आपण चाललेलो आहोत कुडाळला. फ्रेंडचं लग्न आहे, तिकडे चाललेलो आहोत. तर बोललो चल जाऊया थोडा कुडाळ पण फिरून येऊया, तिकडचे मंदिर वगैरे खूप आहेत. तर मध्येच ट्रेन थांबलेली, तर भाईचं गाव आलेलं बिलवडे, तर थोडा फोटोशूट. आणि ह्या ताई दादाला खूप गरम होत होतं, तर ही परिस्थिती.
अरे ते स्टेशनचं हे करायला पाहिजे रे.
फायनली आम्ही कुडाळ स्टेशनला पोचलेलो आणि मग पुढचा प्रवास कुडाळ स्टेशन. आणि ही ट्रेन चालली आता गोव्याला. कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता. सो तिथून आम्हाला पिकअपला गाडी आली होती काही फ्रेंडच्या घरी, तर गाडीवरून आम्ही निघालो.
संध्याकाळी आज संध्याकाळी हळद असणार आणि उद्या लग्न अकरा वाजता. तर बघताय सुंदर रम्य असा रोड ना खत.
हे आमचे सत्यवान शेठ आणि हे वैभव शेठ, कार्पेंटर मोठे आहेत आपले सांताक्रूजचे. कॉन्टॅक्ट नंबर मी नंतर लिहितो, ठीक आहे. आणि हा आपला राजवाडा कुडाळचा अठ्ठावन्न साली बांधलेला आहे, ठीक आहे. वरती एकदम असा तुम्हाला दिसेल छान असा बांधलेला आहे, जुन्या लाकडांचा आहे, सागाई झाडाचा ना रे भाई? हा, सागाई झाडाचा. त्याचं अंगण वगैरे आहे. उद्या इथे आपला लग्न सोहळा पार पडणार आहे. तर
उद्या लग्न सोहळा आहे, सर्वांनी या. सो भाऊ होता बरोबर, त्याला बोललो संध्याकाळपर्यंत आपल्याला काय काम नाही आता, दोन वाजता वाजले, जेवलो वगैरे. तर बोललो जरा चला कुडाळ जरा फिरून येऊया आपण दोघं जाऊन. तर मित्राची बाईक घेतली आणि आम्ही चाललो. तर आता आम्ही चाललेलो आहे सिंधुदुर्ग फोर्टला. इथून आहे twenty four kilometre Kudal to Sindhudurg fort. आम्हाला एक तासाचं अंतर दाखवतोय, बघूया किती वेळ लागतो. तर
फायनली आम्ही आता आलेलो आहोत सिंधुदुर्ग फोर्टला. ही आहे मालवणची जेटी. तुम्ही आता हे बघताय मावळे आहेत ज्यांचे पुतळे इथे ठेवलेले आहेत उभे. खूप छान असे सुंदर असे, म्हणजे रिअलमध्ये वाटत की आहे तिथे उभे बाबा. एक व्ह्यू दिलेला आहे. ही आहे मालवणची जेटी.
फायनली चालले आहेत मालवण मालवणला. हा आहे सिंधुदुर्ग फोर्ट. आता सध्या वादळ वारे चालू असल्यामुळे समोर तुम्हाला सिंधुदुर्ग फोर्ट आहे, भेटते आपल्याला. सध्या वादळ वाऱ्यामुळे हा सर्व जरा वरती गेलाय.
Head north toward Malvan Jetty Exit Road, then slight right onto Malvan Jetty Exit Road.
बघा, ही चावी खाली गेली ना, भेटणार नाही. आम्ही राहिलेलो इथेच.
झालं सगळं. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो लग्नाला. लग्न होतं मंदिरामध्ये, श्री सिद्धेश्वर मंदिर. तर तुम्ही बघताय, आम्ही एंट्री केली तेव्हा असं सुंदर अगरबत्तींचा, म्हणजे अगरबत्ती ठेवण्यासाठी एक छान असं एक स्टँड उभारला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अगरबत्ती लावू शकता. खूप सुंदर अशी आयडिया आहे आणि खूप जुनं मंदिर आहे कुडाळमधलंच.
तो बघतच राहावंसं वाटतं जरा. खूप जुन्या पद्धतीने बांधलेलं आहे. पूर्ण लाकडाचं आहे बघा. बाहेरून बघितलं, बाहेरून बाहेरून बघा, छान असा परिसर आहे, खूप स्पेसफुल आहे. मंदिरात बसलेलो, पाया पडलेलो आणि इथे अभिषेक होतो. त्या अभिषेक इथून ह्या पाण्यातून अभिषेक होतो मंदिरातील देवांचा, कुणकेश्वराचा. सुंदर असं गेट आहे इथे. झालं, आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या वाटेला मुंबई. चला, लवकर भेटू न्यू ब्लॉगमध्ये. Thank you.